Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
मिरजेत अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण, मंत्री मुश्रीफ, आमदार नायकवडी यांची उपस्थिती. राष्ट्रवादीचे नेते महादेवदादा दबडे यांचा उपक्रम. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज विधानसभा क्षेत्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय आवारात राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष आणि विधान परिषद सदस्य आमदार इद्रिस नायकवडी यांच्या प्रमुख उपस्थितीत या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे व कार्यकर्त्यांनी या उपक्रमाचं संयोजन केलं. यावेळी बोलताना महादेवदादा दबडे म्हणाले की, राज्यातील जनतेसाठी घेतलेल्या कल्याणकारी निर्णयामुळे आमचे नेते अजितदादा पवार हे राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री ठरले आहेत. अशा आमच्या नेत्याचा वाढदिवस हा सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्याचे पक्षाचे ध्येय धोरणे आहेत. त्यामुळे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त पक्षाच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली हा वृक्षारोपणाचा उपक्रम घेतला असल्याचे महादेवदादा दबडे यांनी सांगितलं.